ये बरं भूषण, ये इकडे. फक्त काय कर, अशी मेणबत्ती धरून खाली का खाली. हां, ये. हा, इथं असं समोर असं लक्ष. हे बा, आता या भूषणच्या हातात असं समजा, भूषण काय आहे? सूर्य आहे. भूषणच्या हातामध्ये काय आहे? सूर्य आहे. तिचा प्रकाश कमी झालेला आहे, बट सूर्याचा प्रकाश कसा असतो? जास्त असतो. आता जर आपण या बॉलला जर फिरवलं, म्हणजे आता ही पृथ्वी आहे, हा जो बॉल आहे म्हणजे काय आहे?
पृथ्वी.
आहे. आणि पृथ्वी काय करत असते रे? स्वतःभोवती फिरत असते, बरोबर आहे? मग स्वतःभोवती तिला ज्यावेळेस ती फिरते, त्या फिरण्याला काय म्हणतो आपण? परिवलन असं म्हणतो. काय म्हणतो?
परिवलन.
आणि एक परिवलन पूर्ण करायला पृथ्वीला किती वेळ लागतो? 24 तास, राईट? मग आता हे ज्यावेळेस परिवलन सुरू असतं, त्यावेळेस बघा, तुम्ही जर पाहिलं असेल, पृथ्वीचा सूर्याकडील भाग कसा आहे रे? प्रकाशित आहे. आणि त्या विरुद्धचा जो भाग आहे तो कसा आहे रे? अंधारात आहे. म्हणजे याचा अर्थ ज्यावेळेस दिवस असतो, त्यावेळेस आपला जो पृथ्वीकडील भाग आहे तो कोणासमोर असतो? सूर्याच्या समोर असतो. आणि ज्यावेळेस आपली पृथ्वी फिरत असताना आपल्याला आपल्याकडे रात्र असते, त्यावेळेस आपल्याकडील जो भाग आहे सूर्याच्या विरुद्ध बाजूने असतो. म्हणून दिवस आणि रात्र ही होत असते. मग मला सांगा, दिवस आणि रात्र हे कशामुळे होत असते? कशामुळे होते? पृथ्वीच्या फिरण्यामुळे. पृथ्वीच्या फिरण्यामुळे, बरोबर आहे. त्याला परिवलन असे म्हणतात. परिवलन म्हणजे त्याला इंग्रजीतून रोटेशन असं म्हणतात. ठीक आहे. आणि ज्यावेळेस पृथ्वी स्वतःभोवती फिरत असते, त्यावेळेस ती फिरता फिरता काय करत असते रे? सूर्याभोवती सुद्धा या पद्धतीने फिरत असते. आणि सूर्याभोवती फिरण्याला काय म्हणतात? परिभ्रमण असे म्हणतात. आणि एक परिभ्रमण म्हणजे एक पूर्ण सूर्याच्या भोवती तिला राऊंड पूर्ण करायला किती कालावधी लागतो रे?
365 दिवस.
365 दिवस आणि 6 तास लागतात. काय लागतात? 365 दिवस आणि 6 तास. या सर्वामध्ये बघा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असे सर्व महिने आपले 12 महिने त्याच्यामध्ये असतात. आणि त्याचबरोबर आपण पाहिलं होतं का लीप वर्ष, बरोबर आहे? लीप वर्ष म्हणजे काय रे? ज्यावेळेस पृथ्वीला एक प्रदक्षिणा पूर्ण करायला, सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करायला 365 दिवस आणि 6 तास लागतात, बरोबर आहे? पण आपल्या वर्षामध्ये आपण 365 दिवस काउंट करतो, बरोबर आहे? मग ते वरचे जे 6 तास असतात, हे 4 वर्षानंतर ते 6 6 6 चौक 24 असे पुन्हा 24 तास म्हणजे एक दिवस. म्हणून लीप वर्षाला फेब्रुवारी महिन्यात 28 ऐवजी किती दिवस असतात रे? 29 दिवस असतात. ठीक आहे, कळालं?
Yes.
या सर्व गोष्टीला काय म्हणतात? पृथ्वीचे फिरणे म्हणजे motion of the earth, motion of the earth. ठीक आहे, धन्यवाद.